येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक, नागपूर आणि आपल्या नवीन अमरावती ब्रांचतर्फे मी श्याम आस्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पण आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तो very good morning, sorry, very good evening, नमस्कार, राम राम. ओके, सो आजचा आपला व्हिडिओ असणार आहे आपला MJPच्या जाहिरातीबद्दल आणि MJPच्या अपडेटबद्दल, महाराष्ट्र जलप्राधिकरण विभाग. ओके, या संदर्भातलं एक अपडेट 24 जून 2000, सॉरी, 18 जून 2024ला, ओके, एक अपडेट या ठिकाणी आलेलं होतं महाराष्ट्र जलप्राधिकरण विभाग. ओके, त्यामार्फत एक अपडेट आलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं त्यावेळेस की टोटल, ओके, एकूण मंजूर पदे भरायची, ओके, त्यावेळेस त्या जागा होत्या किती, टोटल 1609 जागेंचं अपडेट त्यावेळेस 18 जून 2024ला आलेलं होतं. त्यानंतर त्या संदर्भातलं एकही अपडेट, ओके, कालच्या डेटपर्यंत महाराष्ट्र जलप्राधिकरण विभागामार्फत दिलेलं नव्हतं. बघ, आता मी तुम्हाला मागे पण सांगितलं, एक व्हिडिओ आपण या ठिकाणी प्ले केलेला होता 9 जून 2025, म्हणजे इथून 12-13 दिवसाआधी. ओके, त्याआधी 2-2.5 महिने कुठल्याही विभागाचं काहीही अपडेट नव्हतं, पेंडिंग एक्झामचं नव्हतं, ओके, पेंडिंग रिक्रुटमेंटचं नव्हतं, काहीच नव्हतं, MIDCचं नव्हतं, कोणती जाहिरात नाही, काही नाही, काही नाही. त्यामुळे 9 जूनला आपल्याला हा व्हिडिओ घ्यावा लागला होता. सिव्हिल इंजिनिअरिंग जागा भरपूर, पण अपडेट भरपूर, मात्र जाहिराती पेंडिंग. आणि 2023मध्ये काय झालेलं होतं, जाहिराती भरपूर मात्र परीक्षा पेंडिंग. याचं संपूर्ण विश्लेषण 9 जूनला आपण या ठिकाणी केलेलं होतं. आणि त्या 9 जून नंतर आजच्या डेटपर्यंत हे सातवं अपडेट, ओके, सातवं मोठं अपडेट विभागामार्फे आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी आपल्याला दिसून येते आहे. त्या व्हिडिओमध्ये आपण MJP बद्दल सुद्धा मी बोललेलो होतो. ओके, हे बघा, 18 जून 2024चं जे तुम्ही अपडेट दिलेलं होतं त्या संदर्भात देखील आपण बोललेलो होतो. ओके, त्यावेळेस कनिष्ठ अभियंता स्थापत्याचे म्हटलं होते 554 जागा, पण अजूनही म्हटलं अपडेट नाही. टोटल जागा किती, 1609 हे सांगितलं होतं. अपडेट देऊन एक वर्ष झालं, अजूनही काही यांच्याकडे काही दिसून राहिलेलं नाही. हे सगळं आपण त्या व्हिडिओमध्ये बोललेलो होतो आणि कालच्या डेटमध्ये विभागामार्फत अपडेट आता आलेलं आहे.
आता त्या ठिकाणी सांगितलं काय आहे तर तुम्ही लक्षात घ्या थोडं चांगल्या प्रकारे. ओके, हे 18 जूनचं त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं. 18 जून 2024ला एक अपडेट आलेलं होतं, एक वर्ष आधी जवळपास. ओके, त्यावेळेस जागा ज्या होत्या त्या कनिष्ठ अभियंता स्थापत्याच्या, ओके, ज्युनियर इंजिनियर सिव्हिलच्या 554 जागा होत्या आणि त्या ठिकाणी स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटच्या 128 जागा होत्या. आणि बाकी ज्या कोणत्या पोस्ट असेल, विभागीय लेखापाल, उपलेखापाल, प्रथम लिपिक, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक, निम्न लघुलेखक, भांडारपाल, सहाय्यक भंडारपाल, ह्या सगळ्या जागा या ठिकाणी होत्या. म्हणून टोटल जागा होत्या त्यावेळेस 1609 जागेच्या. ओके, एकूण मंजूर पदे जे होते ते 1609 होते. आता काय झालं, एक वर्षानंतर जे अपडेट या ठिकाणी आपल्याला आता दिसून येतोय, हे नवीन अपडेट 2025चं नुकतंच 17 जून 2025 या ठिकाणी आलेलं आहे. आता एवढं वाचण्यापेक्षा मी तुम्हाला याचं कन्क्ल्युजन सांगतो रे बाबा, की कन्क्ल्युजन आपल्याला इथं काय म्हटलं जात आहे की 18 जून म्हणजे 2024ला ज्यावेळेस एकूण मंजूर पदेचा आराखडा या ठिकाणी आलेला होता, त्यानंतर 2022चा, ओके, 2022चा जो कोणता, ओके, महाराष्ट्र सरकारचा किंवा लोकसेवा आयोगाचा जो कोणता एक सेवा प्रवेश नियम आहे त्यानुसार 50% पदं भरायची तरतूद या ठिकाणी आहे बा. ओके, जेवढे कोणते तुमचे मंजूर पदे आहे त्याच्यामध्ये 50% पदं तुम्ही भरायचे बा. आता 50% पदं म्हटले म्हणजे आता एकूण मंजूर पदं जे आहे त्याच्यामध्ये रिडक्शन होणार. ओके, मग रिडक्शन होऊन आता नवीन आम्ही आराखडा देतो आहे बा आणि एवढे पदं भरण्यासाठी आम्हाला आता, ओके, एवढे पदं भरण्याची आता आम्ही तरतूद केलेली आहे. म्हणजे तेवढेच पदं आता महाराष्ट्र जलप्राधिकरण विभागामध्ये भरण्यात येणार आहे. आणि हे सांगितलं जे कोणते मंजूर पदे आहे, ओके, गट अ ते गट क म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील म्हणजे MPSC जे पदं भरतात ते पदं वगळून, ओके, म्हणजे ते सरळ सेवेचे पद आहे. सरळ सेवेचे पद MPSC भरते का? नाही. तर गट क आणि गट क मधील संपूर्ण पदे आता 100% पदे उपलब्ध आहे आणि हे लवकरात लवकर आता भरण्यात येणार आहे. आणि हे पण सांगितलं आहे की किती दिवसामध्ये, तर 150 दिवसांमध्ये या ठिकाणी ते मेन्शन सुद्धा केलेलं आहे. ओके, शासनाच्या 150 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये पद भरती करण्याचे हे उद्दिष्ट आता दिलेलं आहे. म्हणजे 150 दिवसात ही पदभरती करण्याचं टास्क आता या ठिकाणी यांना दिलेलं आहे. त्याचमुळे हे अपडेट एवढ्या लवकर आलेलं आहे. आणि जे रिवाईज आता व्हॅकन्सी या ठिकाणी आहे, ओके, जेवढे पदे भरण्यात येणार आहे या 150 दिवसामध्ये त्यांचा संपूर्ण डिटेल या ठिकाणी दिलेली आहे. जसं की आपण बघितलं तर कनिष्ठ अभियंता स्थापत्य तिथे 2024 मध्ये सांगितलं होतं 554, पण आता जे पदे भरण्यात येणार आहे ते किती आहे, 288 पदे, 50%, बरोबर आहे. पण स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकचे 128 जागा होत्या आणि जे पदे भरण्यात येणार आहे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकचे ते आहे 96. टोटल 1609 पदांचे हे अपडेट होतं, पण आता हे पदं किती झाले टोटल, तर 576 पदांचीच आता ही जाहिरात संपूर्ण येणार आहे.
ओके, 150 दिवसांच्या आराखड्यामध्ये म्हणजे पूर्ण पुढच्या आता 150 दिवसात हे पदभरती करण्याचे उद्दिष्ट आता त्यांना दिलेले आहे. That means की महाराष्ट्र जलप्राधिकरण विभाग जे मी 9 जूनला सांगितलं होतं की त्याबद्दलचं अपडेट आणि हे जाहिरात 2025लाच येणार, तर ही जाहिरात आता 2025लाच. ओके, कोणत्याही आता पुढच्या त्याला अजून एखादा महिना तर लागतीलच. ओके, एखादा महिना तर त्यांना लागतीलच जाहिरात पब्लिश करण्यासाठी, पण 150 दिवसांचा संपूर्ण पदभरती करण्याचा टास्क आहे. याचा अर्थच ना 150 दिवसामध्ये जाहिरात काढायची आहे बा, जाहिरात पण काढायची आहे, एक्झाम पण घ्यायची आहे, रिझल्ट पण लावायचा आहे, सगळ्या गोष्टी पदभरती त्यालाच म्हणते. पूर्ण प्रोसेस त्याच्यामध्ये इन्क्लूड असतं. तर पूर्ण प्रोसेस यांना आता किती रे, तर 150 दिवसात आता हे करायचं उद्दिष्ट दिलेलं आहे. लक्षात घ्या, जागा मोठ्या प्रमाणात आहे. Civil engineering, junior engineer civil, तर या ठिकाणी ज्युनियर इंजिनियर सिव्हिलला yes but obvious diploma degree दोन्ही राहतील. ओके, फक्त आता बघण्याची गोष्ट असे राहील की स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकचे जे कोणते पदे आहे 96, यासाठी डिप्लोमा तर राहतीलच. ओके, सोबत मग ITIचे विद्यार्थी एलिजिबल करतात का हे आपल्याला तेव्हाच माहिती आता पडणार ज्यावेळेस संपूर्ण डिटेल जाहिरात येणार. ओके, पण यस आपल्याला अपडेट हवं होतं आणि आपल्या 9 जूनच्या या सगळ्या व्हिडिओमध्ये हे 7वं अपडेट या पुढच्या 12 ते 13 दिवसात आपल्याला भेटलेलं आहे. MIDC पण भेटलं, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका, BMCचा रिझल्टसुद्धा लागला. आपलं म्हणणं होतं की अजून रिझल्ट नाही, तर BMCचा रिझल्टसुद्धा लागला. ओके, आता हे MJPचं पण एक अपडेट आलेलं आहे. असे संपूर्ण अपडेट आता हळूहळू सगळ्याच येणार. विद्यार्थ्यांना माझी फक्त एक रिक्वेस्ट आहे की आता तुम्ही ताबडतोब अभ्यास करायसाठी सुरुवात करा. मी अजूनही तुम्हाला सांगितलं होतं, कालच्या व्हिडिओत तुम्हाला सांगितलं, July August will be very crucial month for your selection and for your career. Exam पण आहे आणि नवीन रिक्रुटमेंट पण येणार, हा मी कालच व्हिडिओमध्ये बोललेलो होतो. त्या संदर्भातलं हे सगळ्यात मोठं अपडेट या ठिकाणी आपल्याला आलेलं आहे. तो ओके, येस, WCD CEचं सुद्धा येणार, don't worry for that. WCD okay, जलसंधारण मध्ये विभागामध्ये ज्या कोणत्या सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटचे पद आहे 3000, त्यांची सुद्धा लवकरात लवकर अपडेट मी घेऊन येणार. ओके, तुमच्यासमोर येणार आणि त्यावेळेस आपण याबद्दल निवांत आपण या ठिकाणी डिस्कशन करायचं. बट नुकता आजच्यासाठी जे अपडेट आहे आपलं ते आहे महाराष्ट्र जलप्राधिकारी विभाग, जागा लवकरात लवकर येत आहे, तुम्ही तयारी सुरू करायची आहे. जुलै ऑगस्ट क्रुशियल मंथ आहे, तयारी करा. अभ्यास ब्रेक झाला असेल काही कारणामुळे, काही अपडेट आले नाही, काही नवीन जाहिराती आली नाही, त्याच्यामुळे तुम्ही अभ्यास बंद केला असेल तर लगेच त्याला रिझ्यूम करा आणि चांगल्या प्रकारे 100% जेवढी एफर्ट देण्याची आपली कॅपॅसिटी आहे 100% एफर्ट द्या, 100% कॅपॅसिटीने अभ्यास करा, चांगली जोरदार मेहनत करा, तेव्हाच कुठे 2025 आणि येणारे पुढचे वर्ष हे तुमच्या करिअरसाठी, तुमच्या जीवनासाठी, ओके, आणि तुमच्या बेटर फ्युचरसाठी हाच आता 2 महिने तुम्हाला कामात येणार आहे. म्हणून झोपेत असणार तर झोप उघडून घ्या, ओके, कुठल्या दुसऱ्या ॲक्टिव्हिटीमध्ये असणार, त्या ॲक्टिव्हिटी बंद करून टाका आणि 100% लक्ष आता द्या तुमच्या अभ्यासाकडे. एक एक पदं अशी येणार, एक एक जाहिराती आता येणार आणि ज्या पेंडिंग एक्झाम आहे त्यासुद्धा त्यांचेसुद्धा वेळापत्रक यायला आता सुरुवात झालेली आहे. म्हणून कोणत्याही गैरसमजामध्ये आता तुम्ही प्लीज राहू नकाय, बरोबर आहे. हां, WCD पण येतील. आता कसं आहे, आता हे आलं, आता सर मग सांगा आता WCD कधी पाहिजे, मग WCD आलं तर आता एक काम करा सर, आता WRD कधी आहे तेवढं सांगून द्या पटकन. मग WRD आलं, एक काम करा मग ते PWD काऊन नाही आलं अजून, मग PWD आलं, मग आता राहिलं कोणतं सर, थांबा ना एखादा विभाग सांगा ना. मग तसं TPA तर 2024 मध्ये झाली ती, आता येणार नाही का डबल? हे तर सगळं येतच जाणार आहे. आपला अभ्यास कुठं आहे सगळ्यात पहिले आपल्याला ते चेक करायचं आहे. जाहिराती तुम्हाला दिसत आहे, अपडेट येणं सुरुवात झालेली आहे. आपलं काम काय आता, हे तर येणारच आहे, फॉर्म आले तेव्हा आपण फॉर्म भरायचे, पण मग वेळेवर अभ्यास करणार आहे का आपण? अजिबात नाही. म्हणून आता कन्सिस्टंटली अभ्यास करण्यासाठी सुरुवात करायची आहे. तर एक्सपेक्टेड मंथ तरी असं वाटतं की जुलैच्या एंडला किंवा ऑगस्टच्या फर्स्ट वीकमध्ये ही जाहिरात येणार, पण येस एक्झाम वगैरे सगळ्या गोष्टी 150 दिवसामध्ये करणार. ओके, म्हणजे सप्टेंबरपर्यंत ऑक्टोबरपर्यंत संपूर्ण प्रोसेस होऊन जाणार. तुमच्याकडे 3-4 महिने आहे फक्त, या 3-4 महिन्यात पूर्ण अभ्यास करायचा आहे. नॉन टेक्निकल टेक्निकल याच्यामध्ये सुद्धा 60-40 रेशो राहतील, 60 टेक्निकल 40 नॉन टेक्निकल. ओके, म्हणून जोरदार अभ्यास आता आपल्याला हवा आहे त्या संदर्भात. ओके, म्हणून हे अपडेट तुमच्यापर्यंत द्यायचं होतं, म्हणून मी या ठिकाणी आज यूट्यूबवरती लाईव्ह आलेलो आहे. Online offline batch already ADR foundation batch, ज्याच्यामध्ये संपूर्ण एक्झाम, जेवढ्या कोणत्या एक्झाम आहे महानगरपालिका असेल आणि सगळ्या एक्झाम SSC JE पासून तर सगळ्या WRD ADR सगळा कोर्स याच्यामध्ये तुमचा कंप्लीट होणार. नुकतीच 10 जूनपासून या बॅचची सुरुवात झाली आहे. ओके, तसंच स्पेशल महानगरपालिकेची बॅचसुद्धा आपल्याकडे सुरू आहे. ही बॅचसुद्धा 10 जूनपासून सुरू झाली आहे. दोनपैकी कुठल्याही बॅचची जर तुम्हाला इन्क्वायरी करायची असेल तुम्ही लगेच 8686349494 या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅच इन्क्वायरी करू शकता. पुढच्या जुलै महिन्यात आणि ऑगस्ट महिन्यात ज्या कोणत्या तुमच्या एक्झाम आहे, MIDC असेल, नवी मुंबई महानगरपालिका असेल, सिडको असेल, तर या सगळ्या एक्झामची तयारी तुम्ही MCQद्वारे सुद्धा करू शकता. Topic wise, separate topic wise with detail explanation आपल्याकडे MCQ बॅचसुद्धा सुरू आहे. नवी मुंबई महानगरपालिकेला जे तुम्हाला 4 ॲडिशनल सब्जेक्ट आहे त्या स्पेशल 4 ॲडिशनल सब्जेक्टची बॅचसुद्धा आपल्याकडे सुरू आहे. ओके, MCQ batch आणि एक्स्ट्रा टॉपिक बॅच ऑलरेडी दोन्ही बॅच आपल्याकडे सुरू आहे. 599 रुपये मात्र या दोन्ही बॅचची फी आहे. ओके, तर ज्याही विद्यार्थ्यांना या बॅचची इन्क्वायरी करायची आहे त्यांनी सुद्धा सेम नंबर 8686349494 और 9156232315 या नंबरवरती कॉल करून तुम्ही कुठल्याही बॅचची इन्क्वायरी करू शकता. आणखी काही अडचण असेल तर हे 3 नंबर आपल्याकडे आहे, तीनपैकी कोणत्या एका नंबरवरती कॉल करा, आपली क्वेरी सॉल्व्ह करा. उद्या स्पेशल तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी मी एक ओके डाऊट सॉल्विंग सेशन घेऊन येतोय. ओके, ज्याच्यामध्ये आपलं टॅगलाईन असतं तुमचे प्रश्न माझे उत्तर. ओके, तर हे सेशन आपण उद्याला कंडक्ट करतोय. तुमचे जे काही प्रश्न असतील तुम्ही त्या उद्याच्या सेशनला त्यामध्ये लाईव्ह, फक्त हे सेशन लाईव्ह राहणार आहे. जे कोणते तुमचे प्रश्न असतील ते प्रश्न घेऊन या, नक्की तुम्हाला 100% चांगलं उत्तर द्यायचं या ठिकाणी मी प्रयत्न करणार. अपडेटवरती अपडेट येतो आहे. जाहिराती 2025मध्ये येणार हे मी आधीही बोललो होतो, आताही बोलतोय आणि हे सगळं आता या ठिकाणी दिसून येतो आहे. ओके, अभ्यास करा कन्सिस्टंटली, चांगल्या प्रकारे मेहनत करा. नक्की मी प्रार्थना करतो की सगळ्या विद्यार्थ्यांचं 2025मध्ये सिलेक्शन नक्की होणार. भेटूया पुढच्या व्हिडिओला. Thank you so much, bye bye, take care.
सोडा ना माऊस.